Thane district premier league TDPL 2025 season 5 नुकताच पार पडला आणि मित्रांनो, भावेश पवारसोबत हे 4 खेळाडू TDPL 2026मधून बॅन करण्यात आलेले आहेत. तर बॅनचं कारणसुद्धा मी तुम्हाला सांगतो आणि कोणते 4 खेळाडू आहेत याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. बॅन झालेले खेळाडू भावेश पवार गोरसई, विक्की भोईर दारावे, सूरज केने गोरसई आणि सागर भोईर सरवली. तर हे 4 खेळाडू TDPL 2026मधून बॅन करण्यात आलेले आहेत. TDPLला म्हणजेच आपल्या जिल्ह्याच्या डिस्ट्रिक्ट प्रीमियर लीगला सर्वात अगोदर प्राधान्य द्यावे यासाठी हा निर्णय TDPL कमिटीने घेतलेला आहे. या 4 खेळाडूंचा TDPL 2025मध्ये ऑक्शनमध्ये सिलेक्शन झालं होतं आणि मित्रांनो, हे चारही खेळाडू स्पर्धेला उपलब्ध नसल्याने हा निर्णय कमिटीने घेतलेला आहे. पुढे कमिटीने हेही सांगितलेलं आहे की जर TDPL 2026मध्ये ज्या खेळाडूंचा ऑक्शन होईल आणि जे खेळाडू जर इंजर्डच्या व्यतिरिक्त जर स्पर्धेला उपलब्ध नसतील तर त्यांना जे काही ठाणे जिल्ह्यातील ज्या ग्रामीण स्पर्धा आहेत त्या स्पर्धामधून सुद्धा बॅन करण्याचं विनंती TDPL कमिटीने असोसिएशनला दिलेले आहे. TDPL कमिटीने 2026साठी या खेळाडूंना तर बॅन केलं, पण दुसऱ्या बाजूने विचार केला तर मित्रांनो, TDPL ही स्पर्धा 26 ऑक्टोबर ते 2 नोव्हेंबर या कालावधी दरम्यान खेळवण्यात येणार होती, पण पावसामुळे सामने पुढे ढकलण्यात आले आणि ही स्पर्धा जवळजवळ 15 दिवस लांबवली गेली. तर मित्रांनो, जर खेळाडूंनी अगोदरच दुसऱ्या स्पर्धेसाठी शब्द दिला असेल की आम्ही तुमची स्पर्धा खेळण्यासाठी येणार आहोत, आमच्या ठाणे जिल्ह्याची किंवा आमच्या डिस्ट्रिक्टची ही स्पर्धा या या तारखेला आहे किंवा याच्या व्यतिरिक्त ही स्पर्धा मी खेळणार आहे, पण जर पावसामुळे ही स्पर्धा पुढे ढकलण्यात आली आणि हे खेळाडू जर दुसरीकडे खेळायला गेलं तर मित्रांनो, त्यांच्या बाजूने विचार केला तर हे त्यांनीसुद्धा फेअर डिसिजन घेतला असेल. तर मित्रांनो, TDPLने सुद्धा हा विचार करायला पाहिजे होता की
आपल्या टुर्नामेंटची जी तारीख होती त्या तारखेच्या व्यतिरिक्त आपली ही स्पर्धा पावसामुळे पुढे ढकलण्यात आली होती आणि हे टुर्नामेंटसाठी खेळाडू उपलब्ध नव्हते.
अशा प्रकारे जर खेळाडूंच्या बाजूने विचार केला तर त्यांनीही फ्युचरमध्ये काही प्लॅन केले असतील आणि त्या प्लॅनसोबत ते जात असतील तर त्यांनीसुद्धा हा योग्यच निर्णय घेतला असं म्हणावे लागेल. तर TDPLने सुद्धा हा विचार करायला हवा होता की पावसामुळे आपली टुर्नामेंट पुढे गेली होती आणि त्यामुळे दुसरीकडे काही प्लॅन झाले असेल, त्या प्लॅनच्या अनुसार ते जात असतील तर नक्कीच कुठेतरी हा विचार बॅनचा हटवण्याचा निर्णय TDPLने घ्यायला पाहिजे. या निर्णयावर तुमचा काय मत आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.